आपण पाहताय ChangbhalaNews. कराड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा राजकीय बूस्टर डोस मिळाला आहे. प्रकृती बरी नसतानाही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री PrithvirajChavan स्वतः मैदानात उतरले आहेत. स्वबळावर लढणाऱ्या काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ZakirPathan आणि 14 उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांनी कराडमध्ये मतदारांशी संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. ZakirPathan हे निश्चितपणे विजय मिळवतील आणि महाराष्ट्रात इतिहास घडेल, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान, चव्हाण यांच्या सक्रिय सहभागामुळे काँग्रेसच्या प्रचाराला वेग मिळत असून कराडच्या राजकारणात नव्या समीकरणांची चर्चा आता नव्याने रंगू लागली आहे. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. कराड शहरामध्ये जवळजवळ 12-13 नगरसेवक काँग्रेसच्या हाताच्या चिन्हावर उभे आहेत. त्यांचा प्रचार करण्याकरता मी बाहेर पडलेलो आहे. कराडकरांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांचे आभार व्यक्त करायला मी आलेलोच आहे. परंतु आज आमचे उमेदवार ZakirPathan हे थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी उभे आहेत. ते निश्चित निवडून येतील, महाराष्ट्रात इतिहास घडेल याची मला खात्री आहे. हे पहा, निवडणूक आहे, महत्वाची निवडणूक आहे, म्हणूनच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कराडला येत आहेत. चांगली गोष्ट आहे, ही विचारांची लढाई आहे. ते कराडचे नागरिक योग्य तो निर्णय घेतील.